यूट्यूब फॅमिली, पावणे सातचा आहे हा टाईम. तर बघा कसं आहे, तर कसलं हिरवंगार झालं. हे डुकरं बघा आमच्या इकडं किती आहेत, लय डुकरं आहेत बघण्यासारखे. <clears throat> माझा गळा बसला ना तर तुम्ही जरा इग्नोर करा. हे बघा इकडं परांजपे साईड आहे, पूर्ण पुण्यामधली फेमस आहे. आणि हे बघा आमचा सोफा तुटून पडला, पाच हजाराचा सोफ्याचा धिंगाणा धिंगाणा झाला पावसानं. आणि इकडे बघा ती कंपनी आहे कपबशाची. आणि इकडे बघा किती हिरवागार आहे आमच्या घरात समोरचा परिसर आहे ना, खूप म्हणजे खूपच छान आहे. इकडं आम्हाला इतकं गमते ना, खूपच गमते. बघा तुम्ही हा परिसर एकदा तरी तुम्ही व्हिजिट करा आमच्या पुण्याला, समजलं का? खरं सांगते तुम्हाला मी. कुठं गेले ते डुकरं? डुकरं बघा कुठं पळाले की डुकरं. लई डुकरं येतात हो, हे सगळं करून टाकतात. बघा कसला परिसर आहे आमचा, एकदम छान परिसर आहे. बघा कसला हिरवा हिरवा गार झाला ह्या परिसर, बघा किती छान आहे. हे बघ परांजपे साईड आहे. कसले बंगले आहेत, हिरो लोक राहतात तिथं, हिरो लोक हिरो लोक राहतात इथं आमच्या इथं. आणि लता मंगेशकरचा दवाखाना पण आहे इथं. किती छान आहे ना परिसर. कुठं गेले ते डुकरं? खूप म्हणजे खूप पाहण्याजोगं आहे. तुम्ही एकदा तरी भेट द्या प्लीज.